नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या मी जुना मोंढा भागातील लोहार गल्ली गणेश टॉकीज रोड इथे आहे. तर इथल्या लोकांना काय समस्या आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत, आपण विचारूयात. काकू, मला सांगा, इथे काय प्रश्न, काय समस्या आहेत तुमच्या?
यहाँ पे रोड वगैरह छः महीने से बिल्कुल बना नहीं है। यहाँ पे कोई आता नहीं है, देखता नहीं है। यहाँ हमेशा नालियाँ भरी हुई रहती है। कचरे उठाने वाले यहाँ पे आते नहीं हैं। झाड़ू निकालने वाले आते हैं पर वो बरोबर से निकालते नहीं हैं। यहाँ की समस्या तो मुझे लगता है खेड़े गांव से भी ज़्यादा समस्या है लोहार गली में है। मुझे नहीं लगता कि ये Nanded का कोई ऐसा प्रमुख भाग है जिसके लिए यहाँ पे लोग आते होंगे या देखते होंगे। यहाँ पे इतने व्यापारी लोग हैं, यहाँ पे इतने खरीदारी आते हैं, सबकी यही है परेशानी कि आना कैसे। यहाँ पे गर्दन की प्रॉब्लम हो गई है हम लोग को, कमर की प्रॉब्लम हो गई है हम लोग को, पर यहाँ देखने वाला कोई नहीं है।
नमस्कार, मी राजेश्वर बॅगचे मालक बोलतो. आमच्या इथं कचऱ्याचं घाणीचं साम्राज्य फार जमा होत आहे आणि वेळेवर गाडी येत नाही, उचलल्या जात नाही, सगळी धूळ दुकानात येते आणि रोडचं काम व्यवस्थित व्हायला नाही आणि त्याच्यानंतर जे व्हायला ते वेळेच्या आत होत नाही आणि खूप तकलीफ गाडी चालवण्यासाठी येणाऱ्या गिरायकासाठी आणि सर्व धूळ वगैरे दुकानात येत आहे. फार प्रॉब्लेम. याच्यावर काहीतरी नियोजन करून लवकरात लवकर याच्यावर अंमलबजावणी करण्यात यावी.
गणेश टाकीचे पॅसेंजर भेटले तर अर्ध्या रस्त्यामध्ये आम्हाला सोडून वापस जावं लागले. पॅसेंजर म्हणाले आम्हाला कुणी कुणी बी घेऊन चला, तुम्ही तो बसलेत कशाला आम्हाला, असा वाद बी व्हायला आहे. रोडची लई समस्या व्हायली, गाड्या पलटू पलटू आणाय जागा बी नाही आम्हाला. एका गाडी आता गेली वापस आली, ह्याच समस्या आहेत आमच्या.
मी प्रॉपर लोहार गल्लीचा नागरिक आहे. मागील तीस वर्षापासून मी आणि माझे परिवार इथे राहतो. लोहार गल्लीमध्ये म्हणजे प्रामाणिक प्र पणे सांगायचं तर अशा समस्या आहे की रोड मुख्यतः हा जो की दोन हजार सहामध्ये गुरुतागद्दी सोहळ्याच्या वेळेस बनलेला आहे, त्याच्यानंतर आजपर्यंत ह्या रोडचं कधीही प दुरुस्तीकरण म्हणा किंवा नवीनीकरण आजपर्यंत झालेलं नाही आहे. आणि दरवेळेस काही ना काही खड्डे वगैरे करतात, ड्रेनेज लाईन रिपेअरिंगसाठी तरी फोडून ठेवणार, अजून काहीतरी नवीन असं अशाप्रमाणे खोदणं, थोडंफार मेंटेनन्स असं फक्त खड्डे बुजवणं वगैरे असं राहते. एक प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर हे रोड सोळा सतरा वर्षामध्ये आजपर्यंत फक्त डागडुजीवरच चालत आहे. आणि आज बघितला गेले तर ह्या रोडची जी परिस्थिती आहे ती कोणालाच लपलेली नाही आहे. एखाद्या ग्रामीण दऱ्याखोऱ्यामध्ये जसं रोड राहते तसला रोड आज आपल्या Nandedमध्ये लोहार गल्लीमधल्या मुख्य मार्केटचं रोड आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मेन म्हणजे कसं आहे, हे होलसेल मार्केट आहे आणि इथं ग्रामीण वस्तीमधले लोक येणारे भरपूर आहे. ग्रामीण भागातले लोक जे येतात त्यांच्या मुख्यतः म्हणजे लग्नाच्या, वरातीच्या अशा खरेदी राहतात, तर त्यांना आता ते गा गाड्या बांधून येणारे लोक राहतात, त्यांना गाडी लावायच्या समस्या आहे, पार्किंगची समस्या आहे इथं आणि रोड समस्या आहे, अशा भरपूर समस्या आहे की. आणि मागील सहा महिन्यापासून नुसता धुरळा जो उडत आहे रोडचा खदून ठेवलेला असल्यामुळं त्यामुळे मोठमोठे आजार होत आहे. मला स्वतः दोन महिने झालेले आहे की खासीचा आणि दम्याचा मला स्वतःहून त्रास होत आहे. याच्याहून जास्त अजून काय आपल्या महानगरपालिकेचे गुणगान करायचे तर मला वाटत नाही आहे.
पाहिलं गेलं तर लोहार गल्ली भागामध्ये आपल्याला भरपूर काही लोकांनी सांगितलेल्या समस्या जाणवतेत. त्यांच्या अशा समस्या आहे की धुळीचे प्रमाण वाढले, रस्त्याला खड्डे केलेले आहेत, त्या धुळीमुळे त्यांना त्रास सहन करावा लागत आहे. कचरा भरपूर प्रमाणात आहे, धूळ असल्यामुळे त्यांच्या दुकानामध्ये जाण्या येण्यासाठी रस्ता नाही आहे. जे लोक खरेदीसाठी येत आहेत त्यांना सुद्धा ते हे सांगत आहेत. कॅमेरा पर्सन ममतासोबत मी ऋषिका बोरा, Namaste Nanded.